Punya tiga negara yang susah, atau satu आणि विसर्जनाला अवघे तीन दिवस असताना सर्व पुणेकर गणेश भक्तांचं मन हे बाप्पांच्या दर्शनाने आणि नुसते पुणेकर नाही तर महाराष्ट्रातील जनता आणि देशातील लोकसुद्धा श्रीमंत दगडूशी हलवाई गणपतीच्या दर्शनाला येतात आम्ही सर्व गणेश भक्तांच्या जे आहोत त्या गणेश भक्तांनी सर्व श्री गणरायाच्या त्यांनी एकच प्रार्थना केली की आमच्या पुणे शहरातील सर्व जनता ही सुख समाधाने एकत्र राहू दे आणि आमचा पुण्याचा जो खऱ्या अर्थाने जो विकास आहे तो विकास घडण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येऊ दे हे गणरायाला मी या ठिकाणी साखरं घातलेलं आहे